जामखेड तालुक्यातील रत्नदीप विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी केलेलं आंदोलन तसेच हिंदुस्थान प्रतिष्ठानचं उपोषण हे विद्यापीठाच्या लेखी आश्वासनानंतर आमदार निलेश लंके यांच्या हस्ते मागे घेण्यात आलंय. रत्नदीप फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांचे संस्थेच्या अध्यक्षाविरोधात मानसिक, शारीरिक, शैक्षणिक आणि आर्थिक लूट प्रकरणी जामखेड तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन आणि हिंदुस्थान प्रतिष्ठानचे तालुका अध्यक्ष पांडुरंग भोसले यांनी केलेलं उपोषण हे विद्यापीठाच्या लेखी आश्वासनानंतर अकराव्या दिवशी आमदार निलेश लंके यांच्या हस्ते लिंबू सरबत देण्यात आलं आणि उपोषण आंदोलन स्थगित करण्यात आलंय. यावेळी आमदार निलेश लंके हे विद्यार्थ्यांच्या पाठीशी असून सर्वतोपरी मदत करण्याची त्यांनी ग्वाही दिली. दरम्यान उपोषण सुटल्यानंतर विद्यार्थ्यांनी डॉक्टर भास्कर मोरे याच्या विरोधात वैयक्तिक तक्रारी देण्यासाठी पोलीस स्टेशनला गेले. यामुळे डॉक्टर मोरे यांच्यावर आणखी गुन्हे दाखल होणार आहे. रत्नदीप मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक, शारीरिक, मानसिक, आर्थिक पिळवणूक केल्याप्रकरणी रत्नदीप संस्थेच्या सात कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी पाच मार्च पासून आंदोलन सुरू केलं होतं. या आंदोलनाला पाठिंबा आणि न्याय मिळावा याकरिता हिंदुस्थान प्रतिष्ठानचे अध्यक्ष पांडुरंग भोसले यांनी उपोषण सुरू केलं होतं. या उपोषणाला संभाजी ब्रिगेडचे प्रदेशोपाध्यक्ष अण्णासाहेब सावंत, रिपब्लिकन पक्षाचे सुनील साळवे, मनसेचे प्रदीप टापरे, हवा सरनोबत, डॉक्टर भगवान मुरुमकर यांसह सर्व राजकीय पक्ष तसेच आमदार रोहित पवार, आमदार राम शिंदे यांनी या आंदोलनाला प्रत्यक्ष भेट देत विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लावले. सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे, maharashtra आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, लोणारे रायगड विद्यापीठाचे नोडल अधिकारी नियुक्त केले. तसेच नजीकच्या महाविद्यालयात परीक्षा घेण्यात येईल असं लेखी पत्र तहसीलदार गणेश माळी यांच्या हस्ते प्राप्त झालं. संस्थेच्या परवानगी रद्द करण्याबाबत प्रक्रिया चालू आहे. विद्यार्थ्यांचे महत्त्वाचे कागदपत्र मिळवून देण्याचं सूचित करण्यात आलंय. त्यानंतर आंदोलनकर्ते विद्यार्थी आणि उपोषणकर्ते पांडुरंग भोसले यांनी उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतला. तर यावेळी आमदार रोहित पवार यांनी मोबाईलवरून विद्यार्थ्यांशी आणि उपोषणकर्त्यांशी संवाद साधला. तर त्यांनी विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्याकरिता बांधील असून तुमची आगाऊ घेतलेली फी आणि कॉलेज बंद होईल यासाठी मी वरिष्ठ पातळीवर प्रयत्न करेल अशी ग्वाही दिली. दरम्यान आपल्या कार्यकर्त्यांसह तुळजापूरकडे देवीच्या दर्शनासाठी निघालेले आमदार निलेश लंके यांनी उपोषणस्थळी भेट दिली. विद्यार्थ्यांचे अकरा दिवस चाललेलं आंदोलन यशस्वी करण्याचं काम पांडुरंग भोसले यांनी केलं. समाजात अशा प्रवृत्ती ज्यावेळी काम करतात त्यावेळी कुणीतरी पुढे आलंच पाहिजे. पांडुरंग भोसले यांनी विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी नऊ दिवस उपोषण केलं. तो गोरगरिबांसाठी लढणारा योद्धा आहे. या कामी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशोपाध्यक्ष अण्णासाहेब सावंत, रिपब्लिकन पक्षाचे सुनील साळवे, केदार रसाळ, रमेश आजबे, हनुमंत पाटील यांनी हा प्रश्न लावून धरला. तर तहसीलदार गणेश माळी यांनी चांगलं काम केलं. तीनही विद्यापीठाच्या कुलगुरूंनी संबंधित कॉलेज बंद करून या विद्यार्थ्यांना इतर कॉलेजमध्ये समायोजित करण्याचं लेखी आश्वासन दिलं. तसेच यापुढे काही मदत लागल्यास ती देखील करू असं आश्वासन दिलंय. रत्नदीप संस्थेच्या अध्यक्षांना विद्यार्थ्यांवर अन्याय अत्याचार केलाय, त्यामुळे आपण जामखेडचे नागरिक म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहिलो. या कामी सर्वांनी साथ दिली. तहसीलदारांची मोठी मदत झाली. आमदार रोहित पवार, आमदार राम शिंदे यांनी खूप सहकार्य केलं. तर आमदार निलेश लंके यांनी देखील वेळात वेळ काढून या ठिकाणी येऊन पाठिंबा दिला. विद्यापीठ कुलगुरू त्यांच्या समितीनं दिलेले अहवाल सकारात्मक होते, असं हिंदुस्थान शिवप्रतिष्ठानचे जामखेड तालुका अध्यक्ष पांडुरंग भोसले यांनी सांगितलं.
सर्व श्रेय जातं ते पांडुराजे भोसलेंना. या समाजामध्ये ज्यावेळेस अशा प्रवृत्ती समाजामध्ये काम करतात त्यावेळेस कुणीतरी पुढं झालं पाहिजे. या सगळ्या मुलांच्या अडचणी, समस्या, शोषण या सगळ्या सगळ्या गोष्टी पांडुराजेंच्या कानावर गेल्यानंतर पांडुराजेंनी उपोषण करण्याचा निर्णय घेतला. हे कॉलेज बंद झालं पाहिजे आणि या गोरगरिबांच्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतून त्यांनी उपोषण सुरू केलं. म्हणजे अकरा दिवस माझ्या गोरगरिबांच्या मुलांसाठी हा लढणारा योद्धा म्हणू शकतो. इथं मगाशी बोलताना सांगितलं की पंढरीच्या पांडुरंगाने जसं भोळ्या भाबड्या जनतेला आशीर्वाद देण्याचं काम केलं, तसं माझ्या गोरगरिबांच्या मुलांना या पांडुराजांमुळे आज न्याय मिळणार आहे. त्यामध्ये तहसीलदार साहेब असो, सगळे जामखेडवासी, आमचे सभापती साहेब असो, साळवे साहेब, सर्वांनी अतिशय म्हणजे गावाची कुठेतरी बदनामी थांबली पाहिजे. जे गावाचं नाव कुठल्या एखाद्या कॉलेजमुळे जे नावाची बदनामी होत आहे या गोष्टीमुळे सर्व आज गावकरी सुद्धा उपस्थित आहे. तहसीलदारांनी सुद्धा चांगली भूमिका घेतली आणि तिन्ही कॉलेजेसच्या कुलगुरूंनी आज या ठिकाणी लेखी पत्र दिलं की आपण ते कॉलेजेस बंद करू, जे मुलं आहेत त्या मुलांना बाकी कॉलेजमध्ये सीट देण्याचं सुद्धा त्यांनी आश्वासित केलेलं आहे. आणि हे उपोषण थांबलेलं म्हणजे पूर्ण थांबवलेलं नाही, हे आत्ता तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलेलं आहे.
रत्नदीप फाउंडेशन मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्या न्याय लढ्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्यावर झालेला अन्याय अत्याचार या विरोधात तहसील कार्यालयाच्या पटांगणामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि सामाजिक सर्व गावकऱ्यांनी मिळून या ठिकाणी आंदोलन उभा केलं होतं. त्या आंदोलनाचा आज समारोप झालेला आहे. तर त्या आंदोलनाचा समारोप होत असताना या ठिकाणी जी प्रशासनाने जी आमची दखल घेतली आणि सातही विद्यापीठांना तिथले वरिष्ठ या ठिकाणी बोलून त्या कॉलेजची सर्व पाहणी केल्यानंतर एकाच कॉलेजमध्ये सात विद्यापीठं असणे ही गैरप्रकारचं आहे. त्यांनी त्याची नोंद केली आणि लवकरच ते कॉलेज बंद केलं जाईल, त्याची मान्यता रद्द केली जाईल आणि मुला मुलींचे ॲडमिशन ट्रान्सफर केलं जाईल असं त्यांनी आश्वासन दिलं. तरी आम्ही ते आश्वासन स्वीकारून आज आंदोलनाला स्थगिती देत आहोत. आंदोलन चालू राहील, पण स्थगिती देण्यात आली आहे.
प्रतिनिधी नासिर पठाणसह Ashok Nimonkar, news today twenty four, Jamkhed, Ahmednagar.